सभापती महोदय, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये शासन सकारात्मक आहे आणि या संदर्भामध्ये जे काही टप्पा अनुदानाच्या संदर्भात पात्रतेचे जे काही निकष आहेत ते तपासून जे पात्र ठरणाऱ्या शाळा आहेत तर त्या शाळांना अनुदान मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल. नागरगोजे यांच्याविषयी जे काही आपण मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, नागरगोजे हे शिक्षण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत आश्रमशाळेतील शिक्षक होते. ती दुर्दैवी जी काही घटना त्या ठिकाणी झालेली आहे, निश्चितपणे या संदर्भामध्ये विभागाच्या मंत्री महोदयांच्या कानावर घालून या संदर्भामध्ये पण सकारात्मक निर्णय घेण्याची विनंती केली जाईल.
आजगावकर.
सभापती महोदय, मी उत्तर देताना सांगितलं की या संदर्भामध्ये शासन सकारात्मक आहे. सन्माननीय सदस्य महोदयांनी जो काही पर्याय या ठिकाणी ठेवलेला आहे तो निश्चितपणे त्या ठिकाणी तपासून घेतला जाईल आणि लवकरात लवकर, खरं जर बघायला गेलं तर टप्पा अनुदानाचे जो काही इतिहास आहे हा सन 2000 पासूनचा आहे आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये जे जे काही वेळोवेळी निर्णय झाले त्या निर्णयांची अंमलबजावणी करणं ही आपली सर्वांची निश्चितपणे जबाबदारी आहे आणि म्हणून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय या संदर्भातले घेतले जाते. सभापती महोदय, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये जे वेगवेगळ्या शासन निर्णयांचा आपण या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, खरं म्हणजे 2023चा जो काही शासन निर्णय आहे त्याची अंमलबजावणी करण्याच्यासाठी सुद्धा जे काही निकष होते त्या निकषांची तपासणी करायलाही 6 महिने कालावधी त्या ठिकाणी लागलेला होता. हो, आणि म्हणून जे काही निकष आहेत त्या निकषांप्रमाणे तपासणी करणं याच्यासाठीचा जो काय अवधी लागेल तेवढाच अवधी लागणार आहे आणि ते तपासणी झाले की सभापती महोदय, टप्पा अनुदानाची सुरुवात ही 2000च्या पासूनची आहे आणि म्हणून वेळोवेळी या संदर्भातले जे काही शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत त्याची पण यादी आहे इकडे. परंतु आपलं सर्वांचं जे उद्दिष्ट आहे की आता जे काही निर्णय झालेला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि म्हणून या संदर्भातले जे काही कागदपत्र आहेत, जे काही निकष होते त्याची तपासणी केली जाईल आणि त्याप्रमाणे अंमलबजावणी केली जाईल. त्याच्यामध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी जो काही एक पर्याय सुचवलेला आहे त्याचाही शासन सकारात्मक विचार करेल. सभापती महोदय, मी पहिल्यांदा स्पष्टपणे सांगितलंय, या संदर्भामध्ये शासनाची सकारात्मक भूमिका आहे. जो काही शासन निर्णय यापूर्वी घोषित झालेला आहे त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी, त्याच्यासाठी जे त्या शासन निर्णयामध्ये जे जे मुद्दे उल्लेख केलेले असतील तर ते त्याप्रमाणे मार्गक्रमण करावं लागेल ना, आणि ते मार्गक्रमण करणार आणि त्याची अंमलबजावणी करणार.
मंत्री महोदयाचं ऐकू आपण.
त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल. सभापती महोदय, मी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देत असताना पासून सांगतो आहे, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये शासनाचं सकारात्मक व्ह्यू आहे. आदरणीय काळे साहेबांनी जो काही मुद्दा अधोरेखित केलेला आहे निश्चितपणे त्याच्यातनं आपण कसा मार्ग काढू शकतो आणि लवकरात लवकर हे टप्पा अनुदान आपल्या शिक्षक बांधवांच्या पर्यंत कसं देऊ शकतो या दृष्टिकोनातून मार्ग काढला.